नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. आता पहिलं कसं असायचं माहिती आहे का, पहिलं लग्न ठरलं की आपली नवरी तयार असायची, नवरा तयार असायचा, लग्न व्हायचं. पण आजकाल असे इतके मोठे मोठे शब्द वापरले जातात ना, ज्याच्यामध्ये एक शब्द आहे ज्याच्यावर आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांना घरगुती पद्धतीने वजन कमी करायचं आहे, ज्यांना सगळं सणसूद पाळून सगळ्या गोष्टी मॅनेज करून घरातल्या आणि घरगुती पद्धतीने, म्हणजे कोणतंही असं स्ट्रिक्ट डाएट प्लॅन ज्यांना किंवा डाएट करायचं नाही आहे, ज्यांना माझ्या अनुभवातून मी जे शिकले ते मी प्रत्येक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करत आहे, ती ऐकायला आवडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा, हो मला पण वजन कमी करायचं आहे. तर आजकाल जास्त करून एक शब्द असतो, वेडिंग डाएट प्लॅन. आता वेडिंग डाएट प्लॅन म्हणजे लग्न करण्याच्या आधी, म्हणजे आता सपोज माझं लग्न झालं आहे, <laughs> सपोज माझं किंवा एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या मुलीचं, जास्त करून मुलीच ह्या गोष्टी मध्ये असतात, मुलांचं काय नसतं, ते आपलं पावडर लावली की लग्नाला तयार. पण मुलींचं खूप असतं आणि त्यांनी केलं पण पाहिजे. मुलीचा जन्म भेटला आहे म्हणजे नटणं काय म्हणतो आपण ते, सजणं सवरणं आलं, सगळ्या गोष्टी आल्या आणि प्रत्येकाची काय काय वेगळी वेगळी स्वप्न असतात, त्यांना ती पूर्ण केली पाहिजेत. कुणाचं काय असतं, कुणाला कसं लग्न करायचं असतं, कुणाला कसं असतं, प्रत्येकाचं काही ना काय हे. तर प्रत्येकाला वाटतं की आपण लग्नामध्ये छान दिसलं पाहिजे किंवा जास्त जाड नाही दिसलं पाहिजे, चेहरा ग्लो केला पाहिजे आपला, किंवा ॲटोमॅटिक लग्न ठरलं, हळद लावली की त्या मुलीचा चेहरा ग्लोईंग असतोच. म्हणून तर ह्या जुन्या पद्धती ज्या आहेत ना, त्याचं काही ना काही नाही का, त्याच्यामागं काहीतरी गोष्टी असतात. तर प्रत्येकाला वाटतं की छान तब्येत दिसली पाहिजे, वजन पण जास्त वाढलेलं नको आहे, किंवा मी सगळ्यात कशी उठून दिसली पाहिजे, ह्याच्यासाठी असतो वेडिंग डाएट प्लॅन. कुणी 7 दिवसाचं करतं, जसा वेळ असेल तसा डाएट प्लॅन असतो. कुणी 7 दिवसाचा, एका दिवसामध्ये तर डाएट होत नाही. 7 दिवस 15 दिवसाचा जो डाएट केला जातो किंवा जे त्याच्यासाठी कष्ट घेतलं जातं चेहऱ्यासाठी, शरीरासाठी, त्याला म्हणतो आपण वेडिंग डाएट प्लॅन. म्हणजे सगळ्यांमध्ये नवरी उठून दिसली पाहिजे, हा आहे वेडिंग डाएट प्लॅन. आता वेडिंग डाएट प्लॅन बघा, जी मुलगी आहे जिला लग्न करायचं आहे ती सुद्धा करते, आणि तिची बहीण जिला तिच्या तिथं मिरवायचं आहे कुरवली म्हणून, आमच्याकडे कुरवली म्हणतात, कुठं कुठं कलवरी म्हणतात, तिलासुद्धा ते प्लॅन करायचं असतं. जगामध्ये जेवढ्या मुली आहेत त्यांना सगळ्यांना प्रत्येकाला वाटतं आपण सुंदर दिसावं, आपण उठून दिसावं, आपली तब्येत व्यवस्थित असावी, आपण जाड नसावं. तर हा डाएट प्लॅन काय असतो तेच मला तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही सुद्धा हे शब्द ऐकले असतील, मी सुद्धा पहिले म्हणायचे म्हणजे काय नक्की, म्हणजे काय वेडिंग डाएट प्लॅन म्हणजे काय. मला काय करण्याची गरज लागली नाही, कारण माझं वजन वगैरे सगळं आधी चांगलंच होतं. माझ्या डिलिव्हरीनंतरच चांगलं भरपूरच वजन वाढलं. तर मला हे सांगायचं आहे की चेहऱ्याचं तर तुम्ही करूनच घेता, त्याचंसुद्धा मी रुटीन शेअर करणार आहे. असं काही वेगळं असं वेळात वेळ काढण्यासारखं काय रुटीन नाही. आपलं घरातलं काम करत करत जे माझं रुटीन मी फॉलो करते ना, ते मी तुम्हाला फॉलो करणार आहे. हे वजन कमी करते, सगळे ड्रेस मला लूज व्हायला लागलेत, हे असे ड्रेस व्हायला लागलेले आहेत, त्यामुळे थोडंसं तर आता घेणार आहे. एकदाचं फिक्स वजन झाल्यावर मी सगळे ड्रेस अल्टरला नेणार आहे. तर मला हे सांगायचं वेडिंग डायट प्लॅन, तर मी 7 दिवसाचा तुम्हाला प्लॅन सांगते, जो की एखादा कार्यक्रम असेल, वेडिंग डायट प्लॅन म्हणजे कार्यक्रम जरी असेल तर तुम्ही करू शकता. तर या 7 दिवसात किंवा 15 दिवसात ज्यांना जेवढा वेळ मिळालेला आहे, फक्त 2 दिवसात काही होत नाही, नाहीतर तुम्ही म्हणाल 2 दिवसात एवढं सगळं तर एवढं सगळं होणार नाही. 7-15 दिवस, 7 दिवसाचा असतो नॉर्मली, 15 दिवस वेळ असेल तर 15 दिवस, 7च दिवसाचा धरून चालू. ह्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुम्ही नक्की सगळ्यांमध्ये उठून दिसणार. उठून दिसणार म्हणजे इन the sense असं नाही की उठून दिसणार, तर तुमची तब्येतसुद्धा चांगली दिसली पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लोसुद्धा नाही गेला पाहिजे आणि तुम्हाला जी तुम्ही साडी वेअर करताय किंवा ड्रेस काय घालत असाल ते अगदी उठून छान दिसलं पाहिजे. तर बघा आता 7 दिवस, 7 दिवसाचा धरून चालू आहे, ज्याला 15 दिवसाचा वेळ आहे ना 15 दिवस, 7 दिवस अजिबात साखर खायची नाही, 7 दिवस प्रॉपर झोप घ्यायची, 7 दिवस अजिबातसुद्धा बाहेरचे तेलकट, बाहेरचे नाही घरातले पण तेलकट पदार्थ खायचे नाहीत. 7 दिवस तेल खायचं नाही असं नाही म्हणत आहे मी, एक टाईम तेल एक टाईम तूप खायचे. 7 दिवस हळूहळू शांत चित्ताने फोनवर न बोलत, TV न बघत, मोबाईलमधल्या रील्स न बघत शांत चित्ताने जेवण जेवायचं आहे 7 दिवस. हे पुढं कंटिन्यू केलं तरी चालेल, हे काय वाईट नाही आहे ह्याच्यातलं काय, पण अगदी झटपट, आजकाल झटपट पाहिजे असतं डिजिटल, तर झटपट जर करायचं असेल तर त्याच्यानंतर साखर तर तुम्ही खाणार नाही. आता सकाळ, दुपार आणि संध्याकाळ नॉर्मली आपण खातो सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण. 5 ते 5:30 वाजता जर तुम्ही काय खात नसाल तर तिथं एक तुम्हाला एक्स्ट्रा ॲड करायचं आहे. आणि संध्याकाळी सकाळी सकाळी उठल्या उठल्या तुम्ही जर चहा पित असाल तर तो चहा प्यायचा नाही, त्याच्याऐवजी जिऱ्याचं, ओव्याचं, मेथीदाण्याचं, जे आपण दरवेळी मी तेच तेच सांगते, तेच ते तुम्ही पाठ तुमच्या डोक्यात राहिलं पाहिजे, हे करायचं. जिऱ्याचं, ओव्याचं, मेथीदाण्याचं, हळदीचं पाणी, लिंबाचं पाणी, आल्याचं पाणी, 7 दिवस तुम्ही हे रुटीन करायचं आहे. आता नाश्त्यामध्ये एक दिवस नाश्त्यामध्ये कमी तेलाचे पोहे, दुसऱ्या दिवशी 7 दिवसाचं सांगते, दुसऱ्या दिवशी नाश्त्यामध्ये कमी तेलाचं उपीट, तिसऱ्या दिवशी मुगडाळीचे धिरडे, चौथ्या दिवशी आता खाण्याचं प्रमाण तुम्ही हळूहळू खाताना जेव्हा तुम्हाला वाटतंय तुमचं, सॉरी, जेव्हा तुम्हाला वाटतंय तुमचं पोट भरलंय तेव्हा तुम्ही स्टॉप करायचंय. म्हणजे 1 ते 1.5 धिरडं.
नाश्त्यामध्ये काय काय खाऊ शकता तुम्ही? कमी ही अशी गाडी गेली की माझं लिंक तुटते. कमी तेलाचे पोहे, सगळं टाकायचं तुम्हाला काय भाज्या टाकायच्या त्यात. पोहे, उपीट, मुगडाळीचं दिरडं, हिरव्या मुगाचं दिरडं, मटकी स्प्राऊट किंवा एखाद्या फळाची स्मूदी किंवा मखाण्याची स्मूदी विदाऊट शुगर, तुम्ही मध टाकू शकता. हे तुम्ही 7 दिवस खायचे. आता जेवणाच्या वेळेला 7 दिवस ग्लो करायचं आहे ना तुम्हाला, तुम्ही 7ही दिवस भाकरी खा. भाकरी कोणतीही भाजी तुम्हाला आवडेल ती भाजी आणि त्याच्याबरोबर 1 वाटी दही, किंवा तुम्हाला दही आणि सॅलड आवडत नसेल तर तुम्ही त्याची कोशिंबीर करून खा. दही आणि सलादची कोशिंबीर म्हणजे कोशिंबीर किंवा सलाद सेपरेट असं खाऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर ते सुद्धा तुम्हाला हळूहळू खायचे. आपल्या हाता एवढी भाकरी पातळसर आपल्याला खायची आहे. एक दिवस तुम्ही ज्वारीची खा, तुम्हाला ज्वारीची नाही आवडत आहे दुसऱ्या दिवशी बाजरीची खा, नाचणीची खा, ओट्सची चपाती करून खा, चपातीचा फुलका खा, तेल लावून नाही खायचं. आता 5 ते 5:30 वाजता हे सगळं फॉलो, ह्याच्यात काहीही करायला कष्ट नाही आहे. ह्या गोष्टी आपल्या घरात असतात, आपण करतो. आता संध्याकाळी 5 ते 5:30 वाजता आपण करतो ना, तर ते 5 ते 5:30 वाजता ही घसरती ओढणी माझी. 5 ते 5:30 वाजता, 5 ते 5:30 वाजता बघा एकदम चविष्ट पदार्थ सांगते तुम्हाला. हिरवे वाटाणे मिळतात तुम्हाला माहिती आहे, मी नॉर्मली तसंच करते बरं का. आणि ते काय म्हणतो आपण त्याला, हिरवे वाटाणे, पांढरे वाटाणे, फुटाणे, शेंगदाणे असलं मला फार आवडतं. ते तुम्ही खाऊ शकता. त्याच्याबरोबर तुम्ही एक ब्लॅक कॉफी घ्या. आणि हो, प्रत्येक जेवणानंतर सकाळी संध्याकाळी, संध्याकाळी नाही घेतली तरी चालेल, पण दुपारच्या नाश्त्या, हे 7 दिवस करायचे. सकाळचा नाश्ता आणि दुपारच्या जेवणानंतर अर्ध्या तासानं ग्रीन टी घ्यायची आहे. आणि सकाळी बदाम खाताना तुम्ही सकाळी तेव्हा त्याच्याबरोबर ब्लॅक कॉफी घ्यायची आहे. आणि संध्याकाळी 5 वाजता पण ब्लॅक कॉफी तर तरी येते थोडीशी. ब्लॅक कॉफीने सुद्धा वजन कमी होतं असं नाही, पण मेटाबॉलिझम फास्ट होतं. ग्रीन टीने सुद्धा असं. हे कोणती गोष्ट वजन वगैरे कमी करत नाही, आपल्याला आपलं वजन कमी करायचं असतं. आता मी एका दिवसाचं फास्टमध्ये तुम्हाला रुटीन सांगते. संध्याकाळी जे जेवण करतो ना आपण, त्या जेवणामध्ये हलकं जेवायचं आणि 7:30च्या आत जेवणाचा प्रयत्न करायचा. 7 दिवस खायचं आहे ना, 7 दिवस तर तुम्ही 7:30च्या आत खा आणि 8 वाजता झोपायला जा. फोन बिन तकडं रील्स बिल्स लांब राहू दे. 8 8:30 वाजता तुम्ही झोपायला जा. सकाळी 6 वाजता उठून योगा करा. 7च दिवस हे करा, बघा तुमचं वजन किती फास्ट कमी होते. ज्याला हे सगळं रुटीन रोज फॉलो करणार त्याचं वजन फास्ट कमी होतं. हे रुटीन फॉलो करणं इझी नसतं, पण ज्याला नवरी आहे किंवा ज्याला हे करायचं आहे त्यांनी ते फॉलो करायचं आहे. बघा तुम्हाला किती तुमच्या ह्याच्यामध्ये फरक दिसणार आहे.
तर पहिल्यापासून एका दिवसाचं प्लॅन सांगते मी तुम्हाला, तसं 7 दिवस फॉलो करायचं आहे. आयटम फक्त आपल्याला पदार्थ चेंज करायचे. सकाळी उठायचं, कोमट पाणी प्यायचं. कोमट पाणी पिल्यानंतर जिऱ्याचं पाणी, आता एकच नाव घेतलं आहे मी, जिऱ्याचं पाणी प्यायचं. त्याच्यानंतर 4 ते 5 बदाम, थोडेसे मनुके आणि ब्लॅक कॉफी घ्यायची. झालं. घरातलं काम काय असेल तुमचं ते करा. त्याच्यानंतर 10च्या आत नाश्ता करायचा. 9, 9:30ला तुम्ही नाश्ता करायचा आहे, चावून चावून नाश्ता करायचा. 9:30 नंतर 1, 12:30 ते 1च्या दरम्यान तुम्हाला जेवायचं आहे दुपारचं जेवण. पण सकाळी नाश्ता केल्यापासून दुपारच्या जेवणाच्या मध्ये काही खायचं नाही पाण्याशिवाय. परत 12:30ला 1ला तुमचं जेवण झालं की डायरेक्ट 5 वाजता तुम्ही काय छोटंसं हलकं स्नॅक, तुम्ही पॉपकॉर्न वगैरे काय खाऊ शकता. पण त्या दुपारच्या जेवणात आणि संध्याकाळच्या स्नॅकच्या टायमिंगच्या आत काहीच खायचं नाही. त्याच्यानंतर संध्याकाळचं जेवण 7:30च्या आत करायचं आहे आणि हलकं जेवण करायचं आहे. तुम्ही दलिया खाऊ शकता, वेगवेगळे आपल्या भाज्या टाकून, किंवा एखादं सूप पिऊ शकता. आणि आपल्याला भूक कळलीच नाही पाहिजे ह्यासाठी लवकर झोपायचं आहे. म्हणजे कसं तुम्ही जागं राहणार, तुम्हाला भूक लागणार, भूक लागली की काहीतरी वेगळं खावं वाटणार, वेगळं खाल्लं की तुम्ही जास्त खाणार, काय उपयोग नाही मग दिवसभर पाळलेल्याचा. हे तुम्ही 7 दिवस रुटीन फॉलो करा, नक्की वजन कमी होईल. आणि ज्याला ज्याला ज्याचं ज्याचं लग्न ठरलेलं आहे, ज्यांना वेडिंग प्लॅन करायचे आहेत, अजून दुसऱ्या कुठल्या कार्यक्रमाचा प्लॅन करायचा आहे, त्याने कमेंट करून सांगा. Thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा, चालत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.